सीताराम म्हेत्रे काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेत जाणार आहेत. यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. आता लवकरच त्यांना सुरेश हसापुरे यांच्या रूपात दुसरा धक्का बसण्याची शक्यता आहे. सुरेश हसापुरे काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये जाणार हे जवळपास निश्चित झाले आहे. याच मुहूर्त कधी लागणार याची उत्सुकता त्यांच्या समर्थकांना लागून राहिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील राजकीय चाणक्य समजले जाणारे सुरेश हसापुरे सुरुवातीपासून माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांच्याशी एकनिष्ठ राहिले. सुरेश हसापुरे यांना जिल्हाध्यक्षपद मिळेल असे वाटत होते. त्यांनी त्यांची मागणी केली होती. मात्र काँग्रेसने नवीन आलेल्या डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटील यांना जिल्हाध्यक्ष पद दिले. त्यावेळी हसापुरे यांनी कोणतीही खंत न बाळगता काम सुरू ठेवले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्यावेळी काँग्रेसचे नेते भाजपमध्ये जात होते, त्यावेळेस दक्षिण तालुक्यात हसापुरे यांनी खिंड लढवली होती. लोकसभेला दक्षिणमधून 10,000चे मताधिक्य मिळाले होते. दक्षिण तालुक्यात प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात हसापुरे मोठा जोर लावला होता. त्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दक्षिण मतदारसंघातून सुरेश हसापुरे यांना उमेदवारी मिळेल असेही वाटत होते. मात्र तेथेही त्यांची घोर निराशा झाली. विधानसभा निवडणुकीनंतर धवलसिंग मोहिते पाटील यांनी जिल्हाध्यक्षपद सोडले. त्यावेळी तरी हसापुरे यांची वर्णी जिल्हाध्यक्षपदी लागेल असे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना वाटत होते. मात्र तेथेही त्यांचा भ्रम निराश झाला. त्यामुळे अखेर निराश झालेल्या सुरेश हसापुरे यांनी बाजार समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्याशी म्हणजेच भाजपाशी जवळीकता वाढवली. कल्याण शेट्टी यांच्या पॅनलमधूनच त्यांना निवडणूक लढवत बाजार समितीमध्ये एंट्री केली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. यांनी हसापुरे यांना बाजार समितीचे सभापती पद देण्यास सकारात्मकता दर्शवली आहे. नुकतेच हसापुरे वाढदिवस झाले, त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा मोठा फोटो सर्व काही सांगून जात आहे. विशेष म्हणजे यातून खासदार प्रणिती शिंदे यांचा फोटो गायब आहे. त्यामुळे आता हसापुरे हे लवकरच भाजपाशी होणार यात शंका आणि वादच नाही.